तर यामध्ये सगळ्या घटस्फोटाच्या पत्रिका ज्या असतात त्याला ठरलेला विवाह मोडणे कसा, या पत्रिका 2-3 मिनिटात तुम्हाला मी दाखवेन. आता बघा, या ठिकाणी एक पत्रिका अशी तुमच्यासमोर डोळ्यासमोर ठेवतो. या ठिकाणी पत्रिका मंगळाची नाही आहे, पण ठरलेला विवाह मोडलेला आहे दोनदा या व्यक्तीचा. शनी प्रथम स्थानात वक्री आहे, नेपच्यून आहे, दृष्टी सप्तम स्थानावर पडते. गुरुची दृष्टी जरी पडली या ठिकाणी तरी शनी दृष्टी पडते. मंगळ जो आहे तो तुमच्या कुटुंबाच्या स्थानामध्ये आहे, त्यामुळे दोनदा या मुलीचा विवाह म्हणजे ठरलेला विवाह दोनदा तुटला. खालची पत्रिका आहे, राहू केतू पती पत्नी स्थानात बसलेला आहे. या ठिकाणी इथला कारकग्रह बुध जो आहे तो वक्री झालेला आहे. या ठिकाणी पराक्रमात गेलेला. मंगळाची पत्रिका, मंगळाची बरोबर आठवी दृष्टी या ठिकाणी पडते. राहू केतू पण या ठिकाणी आहे. ही व्यक्ती अब्रॉडला असते, पण ह्या इथं व्यक्तीचं डायरेक्ट दोनदा विवाह तुटला आणि तिसऱ्यांदा आता दुसऱ्याची कोर्ट केस चालू आहे. ते केस 20 काय 12-13 वर्ष चालू आहे, पण ती समोरची व्यक्ती डायव्होर्स देत नाही, अशी अवस्था या व्यक्तीची आहे.